म्हातारा बोलतो आम्ही त्याला आता.
हां.
म्हातारा सर्जाने आज आम्हाला गुलाल दिला. तो न्हावीचा वजीर आणि बंडरी शेटचा बादल पलाचा ते गाडी बरोबर त्यांनी दोन वेळा इथंच याच बोनिवलीच्या मैदानात बराबरी केली. जशी गाडी करून त्यांनी बैल घेतले बघा, म्हणजे आज बैल घेताना सर्जाची गाडी करायची तेव्हाच बैल घेणार, असं बैल घेतलेलं आहे.
किसनबद्दल, किसन येणारा भविष्य आमचा.
आता अं, आता इतकं वय होऊन पण सर्जाचा जो पल आहे तो अजून तसाच आहे, काय बोलाल त्याबद्दल? तुमचं नाव सांगा ना.
आहे शरद विष्णू पाटील.
आता खूप दिवसानंतर आज सर्जा गुलाल झाला, काय सांगाल?
सर्जाचा खूप दिवसानंतर गुलाल झाला. काय होतं माहिती आहे का, कधी कधी आहे ना आमचे बाबाच पायरा करतात आम्हाला न विचारताना, त्याच्यामुळे कधी कधी पायरा कमजोर असताना मुले मार खाल्लेला आहे बैलाने, असं झालेलं आहे बऱ्याच ठिकाणी.
तर आता बोलवलीचा अड्डा म्हटलं की सर्जा कधीच गुलाल सोडत ना, काय सांगाल त्याबद्दल?
सर नाही बरं, बोनिवलीचा अड्डा म्हणजे सर्जाचा फेवरेट अड्डा, जो असा कुठलाच मैदान नाही म्हणजे तो त्याला हे आहे. बोनिवलीचा अड्डा म्हणजे त्याच्यासाठी एकदम हे आहे, तर तेवढा बैल कुठल्याच मैदानाला पळत नाही समजा.
दादा आज समोर चांगली गाडी होती गरुडा आणि वजीर, अं, तर काय सांगाल त्या गाडीबद्दल?
नाही, गरुडा आणि वजीर आमचे घरची घरचे आहेत समजा. वजीरवाल्यांचा तर आमचा एकदम संबंध घरचा आहे. गरुडाचा आमच्या मध्ये शरद केली महेश शेटनी, ते शिलवाल्यांना बैल दिला म्हणून आम्ही बैल आज गाडी केली, नाही तर आमची ब गाडी होत नाही. महेश शेठ माझा साडू आहे ॲक्च्युली, भिवंड भिवंडीचे महेश शेठ जे परशुराम पाटील आहेत ते माझे साडू होतात गावना त्यांनी.
हां. हम्म.
तर अशी काही शरद बोलून होत नाही, पण कसं काही संबंध आमचा एकदम घरच्यासारखा आहे.
दादा अं, सर्जाचा जो जो जुना पल होता तो आज कुठे सर्जा दाखवला?
आज दाखवला त्यांनी आणि आज आम्हाला त्यांनी त्या दिवशी जी गाडी आमच्या किशन आणि नाशिकचा जो सर्जा हे होता आपला सो सोन्या होता, ती गाडी त्यांनी मारली होती.
हम्म. हम्म.
आज म्हणजे म्हातारा बोलतो आम्ही त्याला आता, म्हातारा सर्जाने आज आम्हाला गुलाल दिला.
हां.
तीच गाडी म्हणजे हे करताना बरं झालं वाटलं आम्हाला.
दादा जसं वय होतं सर्जा तसं सर्जाचा पलन वाढत चाललंय.
नाही आता कसं माहिती आहे का, त्याची किती इच्छा आहे त्याला तेवढा पळू दे. त्याच्यानंतर आम्हाला वाटलं का त्याची आम्हाला त्याला बंद करावं तर आम्ही त्याला घरात बसून ठेवणार लास्टपर्यंत जसा आहे तसा.
दादा अं, सर्जा वर्ष का पंधरा वर्ष झालं पलतो.
बरोबर. वयाचे पहिला म्हणजे असा होता का तो आदातपासून एवढा पलतो आज, तर तो मधले पिरियडला जेव्हा दाताला झुलला तेव्हा एक वर्ष तो बंद झाला होता पलाचा, एक दोन वर्ष कमी झाला पलाचा.
हम्म. हां.
त्याच्यानंतर पुन्हा जसा आपण बोलतो ना बंद केलेला बैल म्हातारा झाले आता याला काय पलवायचा, तसा पुन्हा जो चालू झाला पलाचा आज वापस, तर आज तो जसा सो जवळ पंधरा वर्ष झाली तो पलतो आज.
हां. हां. हां.
आणि जवानीमध्ये त्याचे जो यंग मॅन यंगमध्ये त्यांनी मला वाटतं असं नाही का त्याची आम्ही कोणची गाडी नाही मारली ती सांगू शकत नाही.
हम्म.
मोठे लक्षापासनं तर सर्व गाड्या आम्ही मारल्यात मैदानाला.
हां. याच मैदानाला का?
हो, याच्या विरुद्ध गाडी अशी ॲक्च्युली होती का आमची, मगाशी बोललो मी का महेश शेठ आणि किरण राऊत याही गाड्या एकदम दोन गाड्या फिरवल्या. आम्ही नाव दिला होता एकच गाडीचा, तेव्हा दोन नावं ठेवली होती.
हां. हां.
पहिलं किशोर विष्णू पाटील आणि आजिवलीच्या आप्पा भगीतच्या नावात ठेवली होती गाडी.
हां.
तर महेश शेटनी अजित बा आप्पा भगीतच्या नावावर गाडी फिरवली आजिवलीच्या.
हां.
त्यावेळेस आम्हाला मजबूरन कन्याच्या विरुद्ध सर्जाला काढायला लागलेला
हां. आता अं, आता इतकं वय होऊन पण सर्जाचा जो पल आहे तो अजून तसाच आहे, काय बोलाल त्याबद्दल?
आहे. आता त्याचे <laughs> बघा पल आहे, त्याच्यात स्वतःच्यात हिंमत आपण बोलायला पाहिजे एक, आणि एवढी आज तो आम्हाला साथ देतो असा कुठला बैल देणार नाही आणि आयुष्यात कधी होणार पण आमच्यासाठी तर नाही होणार.
हां. हां.
आणि आज पैऱ्याला जो बैल होता देवेश फडकेचा आमच्याला, आज त्यांनी खूप साथ दिली आम्हाला.
हां
ॲक्च्युली त्यांनी परवा दिवशी सुद्धा दोन फेरं बैल पळवला होता, पण मी त्यांना फोन केला का देवेश मला बैल पाहिजे म्हणून कुठल्या परिस्थितीत, तर त्यांनी बैल मला आज तसाच सोर मला त्यांनी आज रात्री फोन केला मला का दादा बैल तुम्हाला बोललो होतो शब्द, मी तुम्हाला बैल देणार.
हां हां
आणि देवेश फडकेनी पण बघा आज बैल घेऊन मला वाटतं आठ दिवस पण नाही झाले. देवेश फडकेनी आज माझे सर्जात पळाला, पण देवेश फडकेनी बैल घेताना सर्जाची शरत करून बैल घेतलाय, सर्जाच्या विरुद्ध शरत केली त्याची बैला आणि सांगून गेली की दादा मला ही गाडी घ्यायची आहे, पण मी शरद विरुद्ध तुमच्या शरत करतो आज.
हा का? हां हा का?
सर्जाच्या विरुद्ध त्यांनी आज शरत केली ना, मग शरत करून दादा मला बैल घ्यायचा आहे, मी घेतो बैल. देवेश फडकेच्या गाडीने त्या दिवशी मार खाला सर्जा विरुद्ध.
हां
समजा ते आज कसं त्या आमचं लक होतं, त्याचं हे होतं बॅड लक, पण सर्जाची गाडी करून त्यांनी बैल घेतले बघा.
हां
म्हणजे आज बैल घेताना सर्जाची गाडी करायची तेव्हाच बैल घेणार, असं बैल घेतलेलं आहे. आणि देवेश फडके म्हणजे कसं माहिती आहे, आमचा खूप चांगला संबंध आहे त्याच्याशी.
हम्म.
अर्धे रात्री आम्ही कधी फोन केला तर आम्हाला ते कोणाची पायऱ्या झालेली असेल ते तोडून पायऱ्याला देणार बैल. आणि आज गुगलीने खूप आम्हाला साथ दिलेली आहे, त्याबद्दल त्यांचा बी आम्ही धन्यवाद देतो.
हां मला वाटतं सर्जाला पंधरा दिवसाचा गॅप दिला तर सर्जा अजून जास्त अजून जास्त गेलं, पण तुम्ही तसं करत नाही.
मध्ये गाडी खेळेल अजून
तुम्ही
नाही. आमचा कसा बोलतो बघा, जसा यो सर्जाना ऐकत तसं आमचे वडील ऐकत नाही, असा विषय.
वडिलांना खूप हौस आहे.
बस बस, बाकी काही नाही. त्यांचा रोज मैदान असेल ना तरी ते रोज येतील, असं काम आहे त्यांना.
हा, तर दादा विष्णू शेटला हारजीत म्हणजे काही हे होत नाही.
काही फरक ना आम्हाला हरजीतची काही फरक ना पडत आम्हाला, कारण कसं आम्ही पूर्वीपासून खेळतो, हरजीत आम्हाला सण होतं म्हणून आम्ही खेळतोय, नाही तर आम्ही कधीच बंद केला.
हम्म.
बघा आज तुम्हाला सांगतो मी, मला वाटतं जवळजवळ आठ दहा वर्षात मी कन्हैयाला पण बघतो, कन्हैया आपल्या बैलाच्या सर्जाच्याच बाजूला बांधलेला आहे.
हां
आज तो पण त्याच्या म्हातारा वयात म्हणजे मैदानात आलाय, भले तो पलत नसेल काय समजा अजून बंद झाला असेल, पण आलाय, माझ्या साडूचाच बैल आहे.
हम्म.
आणि असं काही ना मैत्रीपूर्व शरत होती. आणि परत मला असं वाटतं का आज आम्ही पण ना करायला पाहिजे ना त्याही पण ना करावा, जिथं आहे तिथं आता स्टॉप ठेवावा, त्याही दिलता बैल म्हणून आपण शरत केले, त्याच्या पुढे न व्हावा, कारण आमचा संबंध खूप रोज क्लोज होतं.
हम्म. हां हा सर्जाची एक जुनी आठवण सांगा ना, काय ते तुम्ही कधी विसरू शकत नाही.
कधी विसरू शकत नाही. म्हणजे तुम्हाला सांगतो आता त्याच्या अशा आहेत का कुठली गोष्ट त्यांनी असं एकच मैदान नाही त्यांनी गाजवलेला.
हां
आज तुम्हाला सांगतो न्हावीचा वजीर आणि बांडरी शेटचा बादल पलाचा ते गाडी बरोबर त्यांनी दोन वेळा इथंच याच बोनिवलीच्या मैदानात बराबरी केलेली आहे. ॲक्च्युली निकाल होता पण आम्हाला बराबर दिली ती देवली.
हां
मोठे सुलतान एक नंबर टॉपमध्ये पलवाचा तोंडाला त्याला तुम्हाला सांगतो त्यांनी डोपट एकाच बारी आणली ती, इतका बैल पळाला.
हां
आता त्याच्यात काय सांगू शकत नाही का त्यांनी कोणाची गाडी केली नाही.
दादा सर्जाला नेहमी ओव्हरटेकिंग सर्जा म्हणतात.
हो ठीक आहे, मग आता म्हातारपणी पण ते याच बोलतात बोलावं असं काय नाही.
सु सुतवा आला की तो जीवाचा रान करून सु निकाल घ्यायचा प्रयत्न करतो, त्याबद्दल काय सांगाल?
रान करतो रान करतो रान करतो बरोबर आहे. नाही आता त्याची पहिलेपासून तीच आहे, त्याच्या ओव्हरटेकिंग तर त्या स्वतः आल्यानंतर त्याला होतं मी काय करू ना काय नको, समोरच्या बैलांनी फक्त त्याला साथ जर दिली तर तो कुठेच मार खायला गाडी त्याच्या बसली ना हार हार घ्यायला तो.
हां हां
म्हणजे
दादा आता काही नवीन खरेदी आहे की नाही?
नवीन खरेदी सध्या नाही, जोपर्यंत सर्जा आहे तोपर्यंत आपण जिंदाबाद सध्या.
दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा हर्षलला काय सांगशील आजच्या गुलाबद्दल?
आजच्या गुलालाबद्दल म्हणजे खूप आनंद झाला आहे.
एक मैत्रीपूर्ण लढत होती आता.
हो, मैत्रीपूर्ण म्हणजे महेश शेठच्या आणि आमच्या बाबांचे चांगलेच संबंध आहेत.
हम्म.
अं, जेव्हा आमच्या गोठ्यात बैल नव्हता ब- बऱ्याच वर्षाआधी, एक वर्ष बैल नव्हते गोठ्यात, तेव्हा महेश शेठनी पूर्ण गाडी दिलेली बाबाच्या नावावर पळवायला.
हां
देसाईचा अड्डा होता सव्वीस जानेवारीचा, तेव्हा बाबांना सांगितलं, शेठ तुमचा घरचा अड्डा आहे, माझी गाडी तुमच्या नावावर पळवा.
हां
आणि तेव्हा त्या गाडीने सुद्धा दोन गुलाल घेतले. त्याच्यामुळे ही आमची घरचीच शर्यत होती, असं काही हे नाही.
हां का?
तर आता मित्रांबद्दल काय सांगशील? कारण की जेव्हा बघा तर तुमच्या पाठी की अं, मित्रपरिवार खूप असतो, हारो किंवा जिंको, पण ते काही तुमची साथ सोडत नाही.
हारो किंवा जिंको ती पोरं आमच्या सोबतच असतात. पोरं पोरांचा जो बैलावर जीव आहे ते ते कमी नाही होत देत, ते बैलांच्या पाठीत राहतात.
हम्म.
बाबावर देखील खूप जीव आहे त्यांचा आणि ते हारो जितो बैलाजवळ येतात. जरी शर्यत हारली तरी ते संध्याकाळी बैलाजवळ असणारच आणि ते तिथे असतातच.
हम्म.
कामावरनं काही पोरं येतात, जसे कामावरनं येतात फ्रेश होतात तसे बैलाजवळ येतात आणि दिवसातून तीन चार राऊंड त्यांचे होतातच होतात बैलाजवळ. आणि पोरं कसं बाबाजवळ पोरं आली ना की बाबा त्या पोरांमध्ये एवढा मिसळून असतो की क- पोरांची एवढी मजाक मस्ती करतो ना बाबा की खूप.
हम्म.
आणि पोरांना देखील ते आवडतं, त्याच्यामुळे पोरं जास्त आवर्जून बाबाजवळ जाऊन बसतात.
आता मी मागे आलो होतो तुमच्या घरी, तेव्हा बघितलं बा बाबा म्हणजे सगळे पोरांसोबत बसतात.
बाबांचा असं काय नसतो की हा तू छोटा आहे आणि मोठा आहे, बाबांचा असा भेदभाव कधीच नाही झाला. कोणीही पोरगा असो, छोटा पोरगा असो, कोणी असो, तो बाबा त्यांना जवळ घेऊनच बसणार, म्हणजे पोरासारखं त्याला जवळ घेऊन बसणार.
हां
बाबांचा असं नाही की तू छोटा आहे तू माझ्याजवळ नको बसू, असं कधीच नसतो बाबांचा. त्याच्यामुळं पोरांना देखील ती गोष्ट आवडते आणि पोरं येतात. काही जणांना असं वाटतं की बाबा पोरांना बो- बोलतो हे करतो, पण बाबा मस्ती करतो पोरांशी, जेणेकरून पोरं हसत खेळत राहतात आणि पोरं एकत्र राहतात.
हां अ, मी बघितलं तुमच्या बाबांनी म्हणजे प्रत्येकात इथे टोपण नाव ठेवलेलं आहे सगळे पोरांना,
हो हो, सगळ्या पोरांना नावं ठेवलेली आहेत.
म्हणजे एकदम अ, मनमिळाऊ बाबा आहे.
हा,
तर आता काही दिवस झालं डिस्को पण मैदानामध्ये येत नाही, कारण की डिस्को आधी खूप पळायचा आणि आता दिसत नाही मैदानात.
डिस्को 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 खूप पळायचा, पण डिस्कोला जो मणक्याचा आजार झालेला त्याच्यातून बैल झालाय कवर, नाही झाला असा नाही आहे. बैल आता वर पाठवलेला होता, बैल थोड्या दिवसात तोही येईल मैदानात नक्कीच.
हां, तर डिस्कोचा नक्की काय विषय होता? कारण की आधीचा काल बघितलं की एक काल होता की सर्जा कमी पल होता ना, तिथे डिस्को तुम्हाला जास्त पल होता. नं
हो नक्कीच. जेव्हा डिस सर्जा कमी प सर्जाला जेव्हा आम्ही बंद केलेला तेव्हा डिस्कोवरच लक्ष असायचं आणि डिस्को तेव्हा टॉपमध्येच पळायचा. असा डिस्को पळत होता की तेव्हा आम्हाला डिस्को आणि सरपंच ही गाडी अशी पळत होती की तेव्हा आम्हाला त्या नावावर नकार दिलेला की नाही शेठ आपली गाडी नाही होणार. बैलाला थोडा काय असा म्हणजे फटका बसल्यामुळे बैल मणक्याचा आजार झालेला, त्याच्यामुळे बैल दिसला नाही, पण बैल झालाय कवर, लवकरच बैल तोही दिसेल.
हां हा, तर किसनबद्दल काय सांगशील?
किसनबद्दल, किसन येणारा भविष्य आमचा आणि तो नक्कीच आता काही दिवसात खाली सुद्धा येणार परत.
हां
बैलाला वातावरण सूट नाही झाल्यामुळे बैल आम्ही वर पाठवले आणि वर पाठवल्या पाठवल्या दोन फायनल देखील बैलांनी केलेले आहेत.
हां
आणि आता बैल एवढा पळतोय की बैलाला वर बैल द्यायला पण म्हणजे आपण कोणता पैरा करायचा तो विचार करावा लागतो आपल्याला, एवढा बैल पळतो.
दादा, किसन आणि एडुस्कन सुंदर तो फेरा टाकला होता देसाईच्या अड्ड्यामध्ये, तेव्हा गाडी खूप छान पळाली होती.
हो नक्कीच.
पब्लिकला किसन अ, दबकतो का आता?
दबकत वगैरे असं काय नाही, बैल पला हे करतो पण बैलाला थोडं वातावरण सूट नाही होत. आता घाटावर बैलाने फायनल केली तेव्हा बैल दोन फेरे कडेने पळालाय, असं नाही की नाही पळालाय, कडेने कडेने पळून बैलाने फायनल केली आहे.
हां हां
पब्लिकचा असं काय नाही, जेवढी पब्लिक असेल तेवढा किशन जास्त पळणार. आणि बैल आम्ही घेतलाय तो पब्लिकचाच बादशाह म्हणून घेतलाय.
दादाची खरेदी दादाची खरेदी किंमत काय होती?
त्याची खरेदी किंमत अकरा लाख.
अकरा लाख होती का?
हा,
दादा, तुम्हाला बैलगाडी क्षेत्राने काय शिकवलं?
बैलगाडी क्षेत्राने शिकवलं काय असं, असे मित्र, जीवाचे मित्र असे म्हणजे आम्हाला भेटलेले आहेत या क्षेत्रामध्ये.
हां, ठीक आहे दादा, धन्यवाद दादा.
धन्यवाद.